नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र शासन जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या अंतर्गत एक पत्रक जे आहे जाहीर करण्यात आलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसचं हे पत्रक आहे. हे पत्रक जे आहे अमरावती रोजगार उद्योजकता कार्यालयाअंतर्गत जे आहे काढण्यात आलेलं आहे. तर याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचे हजेरीपट अपलोड करण्याबाबतचं हे पत्र आहे. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे महोदय म्हणजे संबंधित आस्थापनेस यामध्ये त्यांनी कळवलेलं आहे की उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास सविनय कळवण्यात येत आहे की आपल्या आस्थापनामध्ये कार्यरत मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणार्थीची नवीन C M Y K P Y पोर्टलवर हजेरी भरताना सदर प्रशिक्षणार्थीचे स्वाक्षरी असलेले हजेरी पत्रक अपलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. याआधी जे आहे C M Y K P Y पोर्टलवरती जे काही हजेरी भरायची होती तर ते मॅन्युअली त्यांना फिलअप करावी लागत होती, जे काही आस्थापना होती त्यांना. आता त्यांनी सांगितलं आहे की ऑनलाईन जेव्हा ते अपलोड करतात तर त्यामध्ये जे आहे एक सेक्शन त्यांनी दिलेलं आहे, तर ते हजेरी पत्रक जे आपण भरून पाठवत होतो संबंधित आस्थापनेला ते आता त्यांना स्कॅन करून तेथे साईडला अपलोड करण्याची जी काही सुविधा आहे ही त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही आता पुढच्या महिन्यासाठी हजेरी पत्रक तयार कराल तर मित्रांनो त्यावरती एक तुमच्या स्वतःच्या स्वाक्षरीचा कॉलम ॲड करून घ्याल आणि त्यावरती तुमची स्वाक्षरी करायची आणि त्यानंतर विभाग प्रमुखाची स्वाक्षरी त्यावरती घ्यायची. अशा प्रकारे जे आहे तुम्हाला हे नवीन हजेरी पत्रक तयार करून जे आहे पोर्टलला अपलोड करण्यासाठी तुम्हाला संबंधित आस्थापनेला सादर करावे लागणार. तर यामध्ये दिलेलं आहे तथापि प्रशिक्षणार्थीचे हजेरीपट अपलोड करणे शासन निर्णयानुसार बंधनकारक आहे आणि त्यामुळे जे आहे ही पुढील देयके जे आहे त्याशिवाय तुमची मंजूर केली जाणार नाहीत, अशा प्रकारची इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे जे काही उमेदवार असतील तर त्यांनी जर समजा त्यांची सध्या हजेरी सादर केलेली नसेल तर मित्रांनो तुम्ही तुमच्या हजेरी पत्रकावरती स्वतःची स्वाक्षरीचा एक ऑप्शन तुम्ही तयार करून घ्या आणि त्यावरती स्वाक्षरी करा. त्यानंतर विभाग प्रमुखाची साईन घेऊन त्यानंतर ते संबंधित आस्थापनेस तुम्हाला द्यावी लागेल. तर यामध्ये त्यांनी दिलेलं आहे खालील सूचनांचे त्यांना पालन करणे गरजेचं आहे, ज्यामध्ये हजेरी पत्रकामध्ये जे काही प्रशिक्षणार्थी आहे त्यांची रोजची हजेरी असल्याची स्वाक्षरी आवश्यक आहे. सदर हजेरी पत्रकावर आस्थापना प्रमुखांची स्वाक्षरी व शिक्का आवश्यक आहे.
आणि हजेरी पत्रकावरील उपस्थित दिवस व C M Y K P Y पोर्टलवर अपलोड केलेले दिवस जे आहे हे जुळणे आवश्यक आहे. जे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण सोडून गेलेले आहे त्यांची उपस्थिती जे आहे आस्थापनेने अपलोड करू नये अशा प्रकारची इन्फॉर्मेशन त्यांनी इथे दिलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे हे पत्रक त्यांनी काढलेलं आहे मित्रांनो. यामध्ये जर काही तुमचे डाऊट्स असतील तर खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.